त्यामुळे तुमचा अपमान व्हावा असं मला वाटत. प्रदीप ढवळ हा माझा अतिशय जवळचा मित्र आहे. कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो शिकवायला, प्रवीण दवणे होते. आमच्या सतीश प्रधानांची सगळ्यात मोठी कुठली गोष्ट असेल तर गुणग्राही ग्राहकता होती. प्रवीण दवणे सरांना ठाणा कॉलेजमधून इथे आणलं ज्ञानसाधनात, मला रुईया कॉलेजमधून उचललं इथे आणलं. आणि त्यामुळे मराठी भाषेचं जे काही संकीर्तन झालं ठाण्यामध्ये त्या या माणसामुळे झालं. प्रदीप दवणे त्यांचे विद्यार्थी आणि माझे विद्यार्थी, आणि प्रदीप ढवळ हा आमचाच विद्यार्थी आणि मग प्रोफेसर. त्यामुळे त्या कॉलेजशी इतकं जवळचं त्याचं नातं आहे. त्याच्या दोन्ही मुली आमच्याकडे शिकल्या. हे सगळं कुटुंबाच्या कुटुंब, ढवळ कुटुंब याने आम्हाला आमच्या कॉलेजला ढवळ रूप म्हणजे धवल रूप दिलं. आणि त्यामुळे फक्त एकच गोष्ट सांगतो, फार 45 मिनिटाचे आम्ही प्राध्यापक आहोत, पण इथे कार्यक्रमाला एवढा उशीर झाला आहे. फक्त एकच मुद्दा सांगतो आणि थांबतो की दवणे सर आणि मी लिहायचो, आमची नावं वगैरे होती महाराष्ट्रात, असा आमचा गैरसमज होता. आणि त्यावेळी प्रदीप ढवळ आमचं सगळं ऐकत बसायचा. आणि त्यावेळी असं झालं की त्याच्या मनामध्ये जे काही लिहिण्याचं तंत्र निर्माण झालं ते त्यासाठी तो घाबरत होता. फक्त त्याला एकच मंत्र दिला की तुला जे वाटतं आहे ना ते तू कागदावर उतरव. व्यक्त होतो तो व्यक्ती आणि चांगल्या प्रकारे व्यक्त होतो त्याला अभिव्यक्ती म्हणतात. आणि ही अभिव्यक्ती त्याच्याकडे आहे आम्हाला माहिती होतं. आणि त्यामुळे कोरा कागद तुम्हाला नेहमी सांगत असतो, अरे मला काहीतरी नटवा, मला सजवा. आपण कोरा कागद तसाच लहानपणापासून वापरतो तो सोडून द्या, पण कोऱ्या कागदावर ते अक्षरवाङ्मय व्हावं म्हणून तो कोरा कागदच तुम्हाला विनवत होतो हे त्याला सांगितलं. आणि नंतर तो म्हणाला प्रयत्न करीन. मला प्रयत्न करीन म्हणणाऱ्या लोकांचा ना फार आदरपूर्वक अपमान करावा असं वाटतं. <laughs> याचं कारण प्रयत्न केला की 10 पावलं मागे गेलात. मलाच येणार असं ज्यावेळी तुमचं मनोगत होतं त्याला मी देखणा अहंकार म्हणतो. हा देखणा अहंकार कलाकाराकडे असला पाहिजे, तो त्याला आला. आणि मग नरेंद्र त्याच्या अंगात कसा संचारला, कारण नरेंद्र ते विवेकानंद हे जे पुस्तक होतं, नंतर मला नाव ठेवायची आवड असल्यामुळे संन्यस्त ज्वालामुखी ठेवलं, पण नरेंद्र ते विवेकानंद याच्यामध्ये जो नरेंद्र आहे त्याचं जे बालपण आहे तो बिल्ले नावाचा बिले बिले नावाचा अतिशय वात्रट मुलगा असा स्वामी विवेकानंद. त्यामुळे आपल्यामध्ये सगळे स्वामी विवेकानंद आधी होते नरेंद्र म्हणून, तर त्यामध्ये.